नाही, हे फेल्युअर कमिशनरचा आहे, त्यामुळे त्याचा सरकारनं राजीनामा घेतला पाहिजे असं राष्ट्रीय श्रमिक आघाडी मागणी करत आहे. हा लॉस जनतेचा या औरंगाबाद महापालिकेचा जी नायर यांनी केलेला आहे, नय्यर काय त्याचं नाव, श्रीकांत जी श्रीकांत यांनी केलेला आहे. खरं तर या कामगारांना काढलं नाही पाहिजे, याला पहिलं का कामावरून काढून टाकलं पाहिजे, कारण यांना महापालिकेच्या कामाचा कुठलाही अनुभव नाही, समाजाच्या प्रश्नांचा काही अनुभव नाही. अडीच वर्षामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठलंही असं चांगलं काम झालेलं या प्रशासकाच्या काले कार्यकालामध्ये दिसत नाही. फक्त वरती पुढारी, नेते, मिनिस्टर वरच्या लेवलला पकडायची हातात, कॉन्ट्रॅक्टर धरायचे आणि धंदा होऊन द्यायचा, अशा पद्धतीचं हे काम चालू आहे. आणि त्याच्यामध्ये जीव कुणाचा घेतला जातोय तर कंत्राटी कामगाराचा. कधी कुठल्या अधिकाऱ्यावर यांनी कारवाई केली का? वसुली करणारे जे मेन अधिकारी आहेत महापालिकेचे, कर संकलन अधिकारी, त्यांच्यावर कारवाई पहिली केली पाहिजे. ह्याला अधिकार पण नाही कंत्राटी कामगाराला कारगा कामगारावर कारवाई करायचा. आयुक्ताला कंत्राटी कामगारावर कारवाई करायचा अधिकारच नाही. ते जर हा याचाच अर्थ जर महापालिकेचा आयुक्त कंत्राटी कामगारावर कामगारावर कारवाई करून त्यांना काढून टाकतो, याचाच अर्थ हे महापालिकेचे कर्मचारी आहेत, हे लक्षात ठेवा. हे त्यांनी मान्य केलंय की आमचेच कर्मचारी, मग ते तुमचे कर्मचारी आहेत तर त्यांना तुम्ही कधी विचारलं का, कारण विचारली का, का बाबा तुम्ही एवढे कमी पैसे का आले, काय आले, काही कारण नोटीस आहे का काय, मनाला येईल ते हुकुमशाही पद्धतीनं कंत्राटी कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांवर खापर फोडून आयुक्त हे हिरो झाले. खरं तर आयुक्त हिरो आहे, त्यांच्या फेल्युअरमुळं महापालिकेचं प्रचंड नुकसान होत आहे. त्यांना अनुभव नाही, त्यामुळे त्या आत्ता मी कलेक्टरलाही हीच मागणी केली. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, माननीय जिल्हाधिकारी स्वामी साहेबांना मी भेटलो, त्यांनाही सांगितलं he is failure man, ताबडतोब यांना इथून काढा बाहेर. तीच मागणी विभागीय आयुक्तांना मी केली आत्ता जाऊन, आत्ता ते तीनच दिवस झालेत. आणि तीच मागणी मी माननीय मुख्यमंत्र्यांनाही करणार आहे की या माणसाला कुठलाही अनुभव नाही, संपूर्ण फेल्युअर जे झालेलं आहे त्यामध्ये जी श्रीकांत हे हेच त्या ठिकाणी जबाबदार आहेत, त्यांना ताबडतोब महापालिकेच्या कार्यकाळातून मुक्त करण्यात यावं, रेल्वे बिल्वेमध्ये परत पाठवावं त्यांना.